हाय गाईज, आज आपण बनवतो आहे वैदर्भीय पद्धतीची झणझणीत मिसळ पाव. बघा आपली मिसळ कशी दिसते आहे. चला तर त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे मूग आणि मोठ. मी मोड आणून घेतलेले आहे. मी दोन्ही मिक्स करत असते, मी फक्त मोठीची करत नाही, मी दोन्ही मिक्स करते. आणि त्याला छान मोड घातलेले आहे. आणि बॉईल्ड बटाटे आणि खडे मसाले, तमालपत्र, दालचिनी, लवंग, विलायची आणि मिरे. आणि त्यात मी दोन मीडियम साईज कांदे, दोन मीडियम साईज टोमॅटो, भरपूर सारा कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि सुकं खोबरा घेतलेलं आहे मी. बघा तर आता आपण कढईत छान कांदे थोडेसे भाजून घेतलेले आहे पहिले आणि त्यावर लसूण आणि अद्रक घालून घेतलेलं आहे. बघा छान ते थोडंसं तेलात परतवून घ्यायचे आहे. त्यात आपण सुकं खोबरं घातलेलं आहे आणि याला पण आपण छान परतवून घ्यायचं आहे. त्यावर आता मी जिरं घातलेलं आहे. हे छान आपण मऊसूद शिजवून घ्यायचं आहे आणि त्यावर आता दोन मीडियम साईज टोमॅटो घालून घ्यायचे आहे आणि हे छान शिजवून घ्यायचे एकदम. हे छान मऊ झाले की आपण त्याला मिक्सरमध्ये घालून घेणार आहोत. बघा आता त्याला आपण मिक्सरमध्ये घालून घेणार आहोत आणि त्यात आता आपण हिरवी कोथिंबीर घालून घेणार आहोत. हिरवी कोथिंबीर आपल्याला भाजायची नाही आहे, ती आपल्याला तशीच घालायची आहे. बघा आपण आता आपलं मिश्रण असं झालेलं आहे. आता मी इकडे कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे, त्यात मोहरी घातलेली आहे. थोडा आपण कांदा परतवणार आहोत त्यात आणि खडे मसाले घालणार आहोत आणि कढीपत्ता घातलेला आहे. आणि त्यावर आता आपण केलेलं वाटण घालून घेणार आहोत. बघा वाटणाने ना आपला आपली मिसळ खूपच छान होणार आहे. हे वाटण आता छान आपण परतवून घेणार आहोत. त्याचं पूर्ण तेल सुटेपर्यंत आपण त्याला छान परतवून घेणार आहोत. बघा त्यात पाण्याचा अंश उरणार नाही आहे बिलकुल. त्यात आता आपण तिखट, काश्मीरी तिखट, त्यात धने जिरं पूड, हळद छान आपण त्याला एकजीव करून घेणार आहोत. काश्मीरी तिखट आपण त्यात घालणार आहोत कलरसाठी. आता त्यात आपण मिसळ मसाला घातलेला आहे आणि त्यावर आता आपण थोडंसं पाणी घालून हे मिश्रण आपण छान शिजवून घेणार आहोत. बघा ते हे छान परतवून घ्यायचं आहे. त्यावर आता आपण मोड आलेले कडधान्य घालून घेणार आहोत. ते पण आता आपण छान हलवून घेणार आहोत. आणि त्यावर आता बॉईल बटाटे घालून घेणार. आणि या बटाट्याने ना थोडासा रस्सा आपला घट्ट होणार आहे आणि त्याची टेस्ट पण छान येते बटाट्याने, मधामधात थोडेसे बटाटे लागले की. आता हे पूर्ण छान आपण हलवून घेणार आहोत. त्यात चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता मी गरम पाणी केलेलं आहे याच्यात टाकायसाठी. आता तुम्हाला जेवढं वाटेल तेवढं त्यात गरम पाणी घाला. ज्याला जास्ती पाणी हवं आहे, जास्ती रस्सा हवा आहे तेवढं गरम पाणी घालायचं आहे. थंड पाणी नको त्यात घालायला, त्यात आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. बघा खरंच अशा प्रकारे तुम्ही मिसळ करून बघा आणि मला आवडल्यास मॅसेज करा, मला सांगा कशी अशी मिसळ झाली. आणि खरंच ही खूप छान होते मिसळ, झणझणीत होते एकदम. बघा आपला रस्सा बघा किती छान दिसतो आहे. करून बघा, आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा. बघा आपला कलर किती छान दिसतोय मिसळचा, पूर्ण तेल वर आलेलं आहे. आणि त्याला आता आपण कोथिंबीर घालणार आहोत त्यात आपण, आणि ते आपण छान आता पावसोबत सजवून घेणार आहोत आपण. आणि त्याच्यावर आपण चिवड्याचं मिश्रण वगैरे सगळं निंबू वगैरे ठेवून त्याला छान सजवून घेणार आहोत.